धामणेगाव मावळमध्ये स्ट्रॉबेरी येत नाही असं सांगितलं. टोटल आम्ही दोन एकरमध्ये केलेली आहे स्ट्रॉबेरी, पण मी आता मावळमध्ये स्ट्रॉबेरी केली आहे. बीव्हीजी कंपनीकडनं मी खतं ही घेतली होती, अ, तर फ्रॉम घेतले होते. शेणखत न वापरता मी हे पीक काढलेलं आहे. बीव्हीजी कंपनीकडनं शिंदे साहेबांनी आम्हाला ही खतं दिली होती, फ्रॉम दिली होती, तर त्याच्यातनं हे आम्ही असं पीक काढलेलं आहे. तर ह्या पिकामध्ये आम्हाला शंभर टक्के म्हणजे अ, हे भेटलेलं आहे, प्रॉफिट भेटलेलं आहे. लोक म्हणतात की वाई सातारा इकडंच स्ट्रॉबेरी पिकते, पण आम्ही मावळमध्ये सुद्धा स्ट्रॉबेरी काढलेली आहे. बीव्हीजी कंपनीकडनं खतं घेऊन आम्हाला चांगल्या प्रकारे अ, उत्पन्न निघालेलं आहे. बीव्हीजीचं सिनर्जी, कार्बन मॅजिक आणि सेप हे अ, अशी चार ते पाच खतं वापरले, औषधं वापरलेली आहे. त्याच्यातून आम्हाला असा रिझल्ट भेटलेला आहे. तर आमचं रोजचं चारशे साडेचारशे ते पाचशे किलो स्ट्रॉबेरी आमची निघते.